नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यामध्ये सफाईगार या पदासाठी शॉर्ट जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, टोटल जागा किती निघाल्या आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी जर का तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला दिसून येत असेल की जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्याकडून जे शॉर्ट जाहिरात जी ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये दिलेलं आहे की जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्या आस्थापनेवर खाली नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवारांची निवड व प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑफलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. बघा, या अगोदर जर बघितलं आपण मुंबई व उच्च न्यायालय यामध्ये पण जे आहे ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते, पण बघा ती जी भरती आहे काही कारणास्तव जे आहे ते थांबवल्या गेलेली आहे. त्यासोबतच जर बघितलं आपण तर नागपूर म्हणजेच की जिल्हा व सत्र न्यायालय यामध्ये पण ऑफलाईन प्रकारे जे अर्ज मागवण्यात आलेले आहे. जर पदाचे जर नाव बघितलं तर त्यामध्ये पण सफाईगार या पदासाठी ज्या जागा निघाल्या होत्या आणि नागपूर जिल्हा व सत्र न्यायालय यामध्ये पण जर बघितलं तर सफाईगार या पदासाठी जे आहे शॉर्ट जाहिरात ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं तर विस्तृत सविस्तर जाहिरात विहित अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा सत्र न्यायालय नागपूर यांचे अधिकृत संकेतस्थळ जे की तुम्हाला इथे दिसून येत आहे की nagpur.dcourt.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 24/3/2025 सकाळी 11 वाजतापासून उपलब्ध राहील. सदर अर्जाचा नमुना वरील संकेतस्थळावरून डाउनलोड करता येणार. तर बघू शकता तुम्ही की यांनी इथे क्लिअरली सांगितलेलं आहे की जे पूर्ण जे PDF आहे म्हणजे जाहिरात जे आहे सविस्तर ते जे आहे 24/3/2025 सकाळी 11 वाजतापासून जे आहे हे जे संकेतस्थळ तुम्हाला यावरती दिलेलं आहे या संकेतस्थळावरती दिलं जाणार आहे. तुम्हाला अर्जाचा नमुना कशा प्रकारे राहणार आहे आणि सोबतच तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे संपूर्ण जे माहिती आहे तुम्हाला जेव्हा सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे 24 तारखेला तेव्हा मी तुम्हाला सांगेलच आणि तो अर्जाचा नमुना कशा प्रकारे भरता येणार हे संपूर्ण जे माहिती आहे मी तुम्हाला समोर सांगेलच. आता जर बघितलं आपण यामध्ये आणखी काय दिलेलं आहे तर बघा इथं पदाचे नाव, एकूण रिक्त पदे आणि पुढील 2 वर्षात रिक्त होणारी पदे, दिव्यांगासाठी आरक्षित पदे 4%, निवड यादी, प्रतीक्षा यादी आणि नियमाप्रमाणे सफाईगार या पदासाठी वेतन श्रेणीमधील वेतन स्तर. जर बघितलं आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये जर बघितलं वेतन स्तर सफाईगारसाठी जर 15,000 ते 47,600 एवढंच तुम्हाला दाखवलं गेलेलं होतं. त्यासोबत जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यामध्ये पण तुम्हाला तेवढं दिसून येणार आहे. पण बघा तुम्हाला इथं जागा जे तुम्हाला वाळून दिसतील म्हणजेच की बघा एकूण जे रिक्त पदे 6 आहेत आणि पुढील जे 2 वर्षात रिक्त होणारी पदे आहेत 6 म्हणजे टोटल जे पदे तुम्हाला 12 आहेत आणि प्रतीक्षा यादीमध्ये जे आहे ते तुम्हाला 3 तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. आता तुम्ही बघू शकता याची पण सेम प्रोसेस आहे, जेणेकरून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेला आहे. पण ऑफलाईन अर्जाचा नमुना जो आहे तुम्हाला दिनांक 11/4/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचेल. या वेताने खालील पत्त्यावर फक्त शीघ्र टपालाद्वारे स्पीड पोस्ट पाठवावेत. बघा तुम्हाला हा जो ॲड्रेस दिलेला आहे या ॲड्रेसवरती जो 11/4/2025 ही जी तुमची लास्ट डेट असणार आहे.
म्हणून यांनी इथे सांगितलेलं की स्पीड पोस्टद्वारे जे आहे तुम्ही हा अर्जाचा नमुना लवकरात लवकर पोहोचेल म्हणून स्पीड पोस्टनं पाठवावे. खंड क मध्ये जे नमूद आहे केलेल्या पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट म्हणजेच की यामध्ये क्लिअरली इथं सांगितलेलं गेलेलं आहे. आता याची जशी सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होणार याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगेल की याची शैक्षणिक पात्रता बघितलं तर चौथी पास असेल की सातवी पास आहे. यामध्ये असं काही दिलेलं नाही की तुम्हाला चौथी पास असणं आवश्यक आहे की सातवी पासवर ही भरती निघालेली आहे. पण शक्यतो जर बघितलं आपण तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये चौथी पासवर ही भरती निघालेली होती, म्हणून त्याचप्रमाणे जर बघितलं आपण तर सातवीवर नसून चौथीवरच ही पदभरती असणार आहे. म्हणून ज्या कोण्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आलेली आहे आणि जशी मुंबई उच्च न्यायालय यांची पण जी भरती थांबवल्या गेलेली आहे, जेव्हा ते लगेच सुरू होणार त्याबद्दल मी तुम्हाला अपडेट देणार माझ्या Telegram चॅनलला. आणि ही जी माहिती आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, जाऊन तुम्ही तिथून बघू शकता. येणारी संपूर्ण काही माहिती अपडेट असते मी माझ्या Telegram चॅनलवरती तुम्हाला देत असतो भरतीबद्दल, म्हणून तुम्ही लगेच जे आहे जॉईन होऊन जा. आणि अशी आजची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.